चव्हाण हे आडनाव भारतात जवळपास सर्वच राज्यात आढळणारे आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त आढळते. चव्हाण शब्दाची उत्पत्ती चव्हा या शब्दापासून तयार झाला. चव्हा या शब्दाचा अर्थ चव, स्वाद असे काही इतिहासकार मानतात. शब्द चव्हा या शब्दाचा दुसरा अर्थ शेतकरी किंवा शेती करणारा असा होतो. पौराणिक कथेनुसार चौहान कुटुंबाचे पूर्वज चार हात असलेल्या यज्ञाच्या अग्नीतून उद्भवले होते. म्हणून हे नाव संस्कृत शब्द चतुर म्हणजे चार या शब्दाशी जोडले गेले आहे. यातूनच चव्हाण शब्द तयार झाला असे काही इतिहासकार मानतात. वंश, सूर्यवंशी गोत्र, कश्यप देवक, वासुंदी, वेल, हळद, रुई. विजयशस्त्र, खंडा. या घराण्यात अनेक शूरवीर व्यक्तीने जन्म घेऊन या नावाला इतिहासात अजरामर केले. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.